नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे काँग्रेसचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नुकतंच भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेल्या अशोक चव्हाण यांना पुन्हा एकदा पक्षप्रवेशाची ऑफर देत मोठा गौप्यस्फोट केला आहे. दरम्यान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा देत काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे इत्यादी नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. याच पक्षप्रवेशावरती आता काँग्रेसचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून अशोक चव्हाण यांची भाजपात दुर्दशा होणार आहे, त्यांना तेथे नेतृत्व करायला मिळणार नाही, त्यामुळे आमची त्यांना ऑफर आहे, त्यांनी पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये परत यावं, काँग्रेस पक्षात त्यांचा मान सन्मान आणि योग्य पद त्यांना दिलं जाईल असं म्हणत नाना पटोले यांनी अशोक चव्हाण यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र नाना पटोले यांच्या या ऑफरमुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली असून अशोक चव्हाण काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान एवढंच नाही तर काँग्रेस हा सामान्य लोकांचा पक्ष आहे, एखादा नेता गेल्यानं पक्षावरती काही फरक पडत नाही. भाजपने केलेल्या सर्वेक्षणात ते स्वतःच पिछाडीवरती असल्याचं समोर आलं आहे, त्यामुळे ते असे छोटे छोटे प्रयत्न करत आहे. मात्र यामुळे लोकांच्या मनात काँग्रेस पक्षाच्या प्रती सहानुभूती वाढली आहे. मला वाटतं की काँग्रेसचा आणखीन जास्त जागावर विजय होईल, अशोक चव्हाण जाण्यानं काँग्रेसवरती काही परिणाम पडणार नाही असा विश्वासही नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे. एवढंच नाही तर अशोक चव्हाण यांना काँग्रेस पक्षात फार सन्मान दिला जायचा, मात्र दोन दिवसापूर्वी केंद्र सरकारनं श्वेतपत्रिका जारी केली, यामध्ये अशोक चव्हाण आरोपी असलेल्या आदर्श घोटाळ्याचा उल्लेख करण्यात आला. आता या आदर्श घोटाळ्यात कोण होतं हे सर्वांनाच माहिती आहे, ते स्वतःच्या चुका दुसऱ्याच्या माथी घालत आहे. मात्र अशोक चव्हाण यांना काँग्रेसमध्ये फार सन्मान दिला जायचा, परंतु आता भाजप पक्षात अशोक चव्हाणांची हेळसांड होणार आहे. अशोक चव्हाणांचं पायपुसणं करण्यात येईल, भाजपकडून त्यांना अडगळीत टाकण्यात येईल, त्यामुळे अजूनही काही बिघडलेले नाही. अशोक चव्हाणांनी परत येण्याचा निर्णय घ्यावा, पक्षामध्ये त्यांना योग्य तो मान सन्मान दिला जाईल अशी ऑफर नाना पटोले यांनी अशोक चव्हाण यांना दिली आहे.